मी मोमो नाही आहे, मी चायनीज नाही आहे, मी इथलाच एक भारतीय आहे. हे वाक्य 2025मध्ये सुद्धा नॉर्थ ईस्टच्या लोकांना सांगावं लागतंय आपल्याला, म्हणजे खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे. आजही आपल्या देशातील काही लोक नॉर्थ ईस्टमधल्या लोकांना वंशवादी शिव्या देतात, त्यांना चायनीज किंवा मोमो म्हणणं हे अगदी विनोद समजतात. पण अशाच तथाकथित विनोदाने एका तरुणाचा आज जीव घेतला. 24 वर्षाचा एंजल चकमा त्रिपुरामधून देहरादूनला MBA करण्यासाठी गेलेला एक हुशार विद्यार्थी होता. त्याच्या आईवडिलांनी त्याच्या शिक्षणासाठी कर्ज काढलं होतं, जसं नॉर्मल इंडियन फॅमिलीज काढतात. तो कॉलेजमधल्या पहिल्या विद्यार्थ्यांपैकी होता ज्याला प्लेसमेंट मिळाली होती. त्याने आपल्या वडिलांना, जे BSFमध्ये हेड कॉन्स्टेबल होते, त्यांना अभिमानाने सांगितलं होतं, आता तुम्ही निवृत्त व्हा, रिटायर व्हा, पुढे कुटुंबाची जबाबदारी मी सांभाळेल. पण 9 डिसेंबर रोजी केवळ किराणा सामान आणायला गेलेला तो आणि त्याच्या लहान भावासोबत जेव्हा बाहेर गेला, त्याचं आयुष्य कायमचं बदलून गेलं, म्हणा संपलं. देहरादूनमध्ये काही मद्यधुंद तरुणांनी, ज्यात दोघे अल्पवयीन होते, त्यांनी थांबून शिवीगाळ केली. ए चायनीज, मोमो घ्यायला आलास का, असं म्हणून भांडण उकरून काढलं. एंजलने शांतपणे सांगण्याचा प्रयत्न केला, आम्ही त्रिपुराचे आहोत, आम्ही भारतीय आहोत. पण द्वेष तिथे थांबला नाही. त्या टोळक्याने त्याच्या धाकट्या भावाला कड्याने मारहाण केली. एंजल भावाला वाचवायला मध्ये आला तेव्हा त्याच्यावर चाकूने हल्ला करण्यात आला. त्याच्या मणक्यात वार करण्यात आला, डोक्यावर जबर मार लागला आणि तो जागीच कोसळला. धक्कादायक बाब म्हणजे ही क्रूर कृत्य केल्यानंतर आरोपी थांबले नाहीत. पोलीस तपासानुसार त्यानंतर त्यांनी दारू विकत घेतली आणि सेलिब्रेशन केलं. एंजल 17 दिवस मृत्यूशी झुंज देत होता. शेवटी त्याचा मृत्यू झाला आणि त्या बेडवर असताना, मृत्यूशी झुंज देत असताना त्याच्या तोंडातले शेवटचे शब्द होते, I am Indian, मी भारतीय आहे. एका BSF जवानाचा मुलगा, जो देशाचं रक्षण करणाऱ्या वडिलांचा अभिमान होता, त्यालाच आपल्या देशात आपली ओळख सिद्ध करावी लागली आणि सिद्ध करता आली नाही म्हणून मरावं लागलं. आज त्याचे वडील म्हणतात, मी जे देशाचं रक्षण करतो तो फक्त माझ्या मुलाचं रक्षण करू शकलो नाही. आज माझ्या छोट्या मुलाला पुन्हा देहरादूनमध्ये पाठवायचं की नाही हा प्रश्न माझ्यासमोर उभा आहे. आणि ही खरं तर भारतीयांसाठी, एक भारतीय म्हणून आपल्या सर्वांसाठी खूप खेदाची गोष्ट आहे की आपल्या देशात आपण असं होऊ देतो. आज इंटरनेटवर अनेक कॅम्पेन्स चालू होतात आणि प्रत्येक गोष्टीवर निर्णय तेव्हाच होतो तेव्हा सोशल मीडियावर खूप सारा क्रेज किंवा आउटरेज त्यामधून बाहेर येतो. म्हणून तुमचा आवाज उचला, अशा घटनांविषयी बोलते व्हा आणि असं पुन्हा होणार नाही याची काळजी घ्या. जेव्हा आपण एखाद्याची फक्त मस्करी त्याच्या चेहऱ्यावरून किंवा त्याच्या दिसण्यावरून करत असतो तेव्हा हा विचार होणं गरजेचं आहे की त्याचा परिणाम किती घातक असू शकतो. एंजल चकमाला भावपूर्ण श्रद्धांजली. होप फॉर the best की पुन्हा भारतात असं होणार नाही.